हाय फ्रेंड, आजपर्यंत तुम्ही कोथिंबीरची वडी पाहिली असेल, पण आज आपण भजी पाहणार आहोत. तर एकदम साधी सोप्या पद्धतीत आपण भजी पाहायची आहे. तर भजी करण्यासाठी मी इथे कोथिंबीर छान अशी धुवून घेतली आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं, कपड्याने पुसून घ्यायची ही कोथिंबीर. आता मी याच्यामध्ये एक वाटी बेसन घातलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा वाटी तांदळाचं पीठही घालू शकता, पण मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे, फक्त बेसनचाच वापर केलेला आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे हळद, थोडीशी हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ. आणि त्यानंतर आपण घालायचं आहे लाल तिखट. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर कमी घातलं तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. ह्या भजीसाठी आपण एकदम पातळ असं मिश्रण तयार करायचं नाही आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. आता मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण ना तेल घालून घ्यायचं आहे आणि या भजीसाठी आपण ना चांगलं तेल गरम करून घ्यायचं. थंड तेलामध्ये भजी सोडायची नाही आहे. ही छान अशी कुरकुरीत भजी होते. हे बघा, अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता मी कोथिंबीर इथे याच्यामध्ये बुडवून घेतली आहे. तर तुम्ही एक एकच कोथिंबीरचा देठ घेतलेला आहे, तुम्ही याऐवजी दोन दोन कोथिंबीरचे देठ घेऊन मिश्रण लावू शकता. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण तेलामध्ये भ-, भजी सोडून घ्यायची आहे. हे बघा, असं कडकडीत तेल झालेलं पाहिजे, मग आपली ना भजी एकदम कुरकुरीत होते. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही ना भजी छान अशी तळून घ्यायची आहे. हा भजीचा प्रकार एक थोडासा आगळा वेगळा असा आहे. तुम्ही जर हा प-, ही भजी खाल्ली असेल किंवा केली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तेलामध्ये ना भज्या मी सोडून घेतल्या आहेत. फक्त पाच मिनिटात ते छान अशा तळून होतात आणि एकदम कुरकुरीत अशा या भज्या होतात. जर तुम्ही कधी केला नसाल ना तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. खायला तर एकदम अप्रतिम अशी ही भजी आहे. चला, आता आपली ना भजी ना तळून झालेली आहे. आता आपण ना एका डिशमध्ये ही भजी काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता बघा, आपल्या भजीला खूप छान असा कलर सुद्धा आलेला आहे आणि खूपच छान अशी भजी झालेली आहे.
आता भजी आपण एका डिशमध्येही काढून घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
आणि Gharoghari Ruchira या चॅनलवरती मी बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जे तुम्ही पाहिला नसाल तर त्या चॅनलवरती व्हिजिट करा, मग तुम्हाला त्या नवीन नवीन रेसिपी पाहता येतील.